फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही?
फोन कुठे घेतलाय
तर आज आम्ही निघालो आहोत आमच्या गावी, कारण की दिंडी आहे, देवाची पालखी वगैरे येते, तर त्यासाठी आम्ही गावी निघालो आहोत. सध्या आम्ही आमच्याच एरियात आहोत, तर जायचंय. तर मम्मी बसले.
प्लेन में चढ़ने से पहले माइक देखता है कि उसकी फ्लाइट को छोड़ के बाकी सभी फ्लाइट कैंसिल।
आता मम्मा आपण कुठे जायचं?
आता पुन्हा
येस, आता पुन्हा ठीक आहे,
पुण्यातून सातारा, साताऱ्यातून कराड, कराडातून विटा, विटा.
कराडातून खेराडेला, विट्यातून खेराडेला रात्रीच्या.
बारा एक वाजतील आम्हाला जायला.
आता सध्या हा
आता वाजलेत बरोबर सहा वाजलेत, सहा एक्केचाळीस झालेत ना, पाच एक्केचाळीस झाले, सहा झाले.
नाही, सहा झालेत, सहा झाले. हम्म
तर आपण पोहोचतोय.
येस,
तर चला तर आपण मग आता अं, पुण्यात पोहोचल्यावर
पुण्यात पोहोचूया बघूया आणि तुम्हाला व्ह्यू तर दिसेलच.
बाय फ्रेंड्स.
तर हे फ्रेंड्स, आम्ही पुण्यात पोहोचलो आहोत, पण आता सध्या जेवायलाही पाहिजे, खूप वेळ झालाय, तर त्यासाठी आता आम्ही इथे जेवायला थांबणार आहोत. अजून हॉटेल डिसाईड नाही झालं, जे दिसेल तिथे जायचं. पहिला कळालं की जगदंबा हॉटेल पाशी जायचंय, परत शिवराय ढाबा, अजून तर काय आता समजत नाहीये तर कुठं जायचंय.
खाली दिसतंय का बघ
अं, बघ तिथं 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 हा मग मग इथं
राईट साईडला काय दिसतंय का नाव?
कुठं नाही ना, दिसत नाहीये.
नाही दिसत ना.
वरती आहे ना, पण खाली असंच दिसलं असतं.
कल्याण धाबा आहे.
मग इथंच बहुतेक असेल मला वाटतंय.
फ्रेंड्स, आपल्याला
हा
बघ जगदंबा.
हलून कुठे?
हा हो का इकडे जगदंबा हॉटेल.
तर फ्रेंड्स, आम्हाला फायनली भेटलाय जगदंबा हॉटेल. ये
खुशी खुशी खुशी
बघ, एक जगदंबा माहितला तर सर्व जगदंबा आले.
काय झालं?
अ बघा ना, आपण आपल्याला पहिले एक जगदंबा हॉटेल भेटत नव्हतं, आता कितीतरी भेटले हो का. सगळं जगदंबाच हॉटेल आहे. माग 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 बघा की माग
कुठं आहे जगदंबा?
भिवंडी तर हे मला
मला दोन तीन दिसलं माग.
खुशी खुशी
अरे यार, काय खोलून ठेवलं बापांच्या फोन मध्ये.
खुशी
इकडे काय आहे का बघ, येतंय का वाण?
नाही.
मग तुझा फोन दाखव माझा.
दादा, जगदंबा हॉटेल कुठं? इथंच आहे ना? आहे का रस्ता जायला? हा,
शिवांश, तुझा फोन?
thank you. हा, thank you.
Friend, शिवांशने शिवांशचा फोन हरवला.
मधुरा पुढं करायचं असल्या पुढचा कॅमेरा.
तर फ्रेंड्स, आम्ही आलो आहोत इथे जेवायला जगदंबा हॉटेलमध्ये.
तर हे तर हे आहे पुण्यामधील हॉटेल जगदंबा. तर मस्त हॉटेल आहे, इथे जास्तीत जास्त नॉनव्हेज भेटतं आणि खूप गर्दी आहे.
खूप
तर आम्ही आता सेकंड फ्लोअरवरती आम्हाला नंबर आलेला आहे. तर ताट वगैरे वाढलेलं आहे. तर आपण बघूया कोणता कोणता मेनू येतोय. तर तुम्ही बघू शकता आमच्या पाठीमागे पण खूप गर्दी आहे.
तिथे सेकंड फ्लोअरची गर्दी आहे, फर्स्ट फ्लोअरला पण खूप गर्दी आहे.
तर चला काय मेनू येतंय ते बघूया.
तर फ्रेंड
तर मित्रांनो, जेवणा अगोदर आपल्याला हे मटन सूप देतात. मटणाचं सूप खूप सुंदर आहे, मस्त लागतंय. मधुरा पण खूप आवडीनं पिते. तर शिवांश शिवांश नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे त्याला व्हेज कोल्हापुरी मागवलं.
कारण की मी प्युअर शाकाहारी आहे,
तो शाकाहारी माणूस आहे,
मी शाकाहारी माणूस आहे.
तो बिलकुल मटन, चिकन, अंडी वगैरे काही खात नाही पहिल्यापासूनच.
त्याचं फ्रेंड्स, त्याचं नाव पण तसं आहे आणि तो पण तसाच आहे. नॉन व्हेज शिवांश अजिबात नाही.
शिवांश
शाकाहारी आहे तो. फ्रेंड्स, नॉन व्हेज अजिबात नाही, अजिबातच नाही. तू कोण तरी आणि उलटी काढतो आहे अच्छा.
त्याला व्हेज कोल्हापुरी मागवले आणि आम्ही मटन हंडी मागवले. तर चला मग आपण हा मटन हंडी आपण कशी भेटते ते बघूया.
मी सूप पिते माझा गळा, मी सूप पिते.
तर खूप खूप एकदम सूप खूप सुंदर आहे, मस्त आहे, चवीला वगैरे छान आहे. तर मित्रांनो, फायनली आपली थाळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता.
तर
तर हे बघा मटन थाळी आहे. तर मी बाजरीची भाकरी मागवले, कारण मला मटणाबरोबर बाजरीची भाकरीच आवडते. तर ह्यांना बाजरीची भाकरी आवडत नाही, त्यामुळे ह्यांनी बटर रोटी मागवले. तुम्ही काय मागवले?
आम्ही पनीरची भाजी आणि पनीरची भाजी मागवली आहे मिक्स. इथे चांगल्या तुपात भाजलेल्या रोटी आहेत, इतकं भारी, फक्त तूपच दिसतंय ते देशी. आणि ते कांदा लिंबू वगैरे ते. आणि मला सूप प्यायचं होतं, माझा घसा खराब आहे त्यासाठी. माझे बटर रोटी mix veg
okay, तर ह्यांना mix veg veg Kolhapuri मागवलेला आहे.
with paneer with paneer.
आणि आता हे बघा माझी थाळी आहे ही, रस्सा मस्त अशी तर्री आलेली आहे. तर चला तर मग आपण नंतर भेटूया.
ते जेवण
सुंदर आहे, खूपच सुंदर आहे.
मस्त आहे ना?
मस्त आहे.
तुम्ही कुठे आलाय जेवाय?
हॉटेल जगदंबा.
कुठे आहे हे हॉटेल?
पुणे, कात्रजच्या पुढे.
ओके, ठीक आहे.
फ्रेंड्स, इथलं जेवण इतकं भारी आहे ना, जस्ट एकदम मस्त.
मित्रांनो, आपण आता कराड आहे. बरोबर बारा वाजता. तुम्ही बघू शकता, शिवाजी चौक आहे. कराड आहे.
मम्मी, त्यात काय होतं?
आपण आता कराडच्या शिवाजी चौकातून बाहेर पडलोय.
बस कर, बंद कर.